नमस्कार मित्रांनो, एकनाथ संभाजीराव शिंदे आनंद दिघे आणि ठाणे जिल्ह्याच्या चर्चेत राहणारे एकनाथ शिंदे हे नाव जून 2022 मध्ये झालेल्या राजकीय भूकंपाने महाराष्ट्रात नव्हे तर देशात जाऊन पोहोचले. शिवसेनेत सर्वोच्च स्थानी मानल्या जाणाऱ्या मातोश्री आणि ठाकरे घराण्यालाच एकनाथ शिंदे यांनी आव्हान दिले. 40 आमदारांना सोबत घेऊन बंडाचं निशाण फडकवलं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं. रिक्षा चालवणारे शिंदे मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचले. तर मित्रांनो, अशा या डॅशिंग तडफदार मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अर्धांगी कोण आहेत आणि त्या काय करतात याविषयी आज आपण जाणून घेऊया. यांच्या पत्नीचे नाव लता शिंदे असे आहे. लताजी या बांधकाम व्यवसायात सक्रिय असून त्या एक चांगल्या मोठ्या बिझनेसवुमन आहेत. एकनाथ शिंदे आणि लता शिंदे यांची मुळात अरेंज मॅरेज आहे. सुरुवातीचे संघर्षमय आयुष्य असो की कठीण काळ किंवा राजनीतिक चढउतार, त्या नेहमी एकनाथ शिंदे यांच्या सोबत होत्या. सामाजिक राजकीय जीवनात एकनाथ शिंदे मग्न असताना त्यांच्या संसाराचा गाडा लताजीने जबाबदारीने व अतिशय मायेने हाकला. त्यामुळे शिंदे म्हणतात की लताजीसारखी सज्जन मनमिळावू पत्नी लाभणे हे माझे भलत्तर नशीब आहे. तर मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कुटुंबातील मिसेस मुख्यमंत्री लताजी शिंदेताई यांच्याविषयी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.